काय सांगाल?
मी गेले अनेक वर्ष मी दरवेळेस मी जवळपास 10, 12, 15 वर्ष झाले, वर्ष राजा येतेच येते. नवीन वर्षाची सुरुवात ही स्त्री शक्तीचा जागर करून आम्ही करतो आणि वर्षी इथे नतमस्तक होऊन एक नवीन ऊर्जेने.
मेळा असतो, मात्र यावर्षी गर्दी कमी दिसते. मराठा ओबीसी हा जो काही वाद सुरू आहे त्याचा परिणाम वाटतोय आपल्याला?
नाही, मला असं वाटत नाही. पेरण्या, शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत. मला गर्दी कमी असं अजिबात वाटत नाही.
नाही, आज 12 जानेवारीचा या ठिकाणी उत्सव असतो, मात्र तिकडं नरेंद्र मोदी नाशिकला येतात आणि काय काय प्रतिक्रिया असते?
मला असं वाटतं ते देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांनी कुठे जायचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि ते देशाचे प्रधानमंत्री आहेत. पण महाराष्ट्र सरकारच्या वतीने त्यांनी जबाबदार मंत्री महोदय सकाळी लवकर इथे पाठवणार पाहिजे होते, ही आमची अपेक्षा होती.
काही असंख्यपणे आज आलेले आहेत महाराष्ट्रात, तर त्यांनी जिजाऊंच्या वंदन करायला यावं.
मला असं वाटतं माननीय जो कोणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्र्यांनी तरी आलं पाहिजे अशी माझी आग्रहाची विनंती राहील.
छत्रपतींच्या नावावर राजकारण करतात, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात असं वाटतं.
तुम्ही बघताय महाविकास आघाडीच्या काळात विकास आराखड्यासाठी निधी आणला होता, पण हे भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे त्यांच्याकडून तुम्ही बघताय की या समोर जो निधी द्यायचा होता त्याला त्या ज्या पद्धतीने तितक्या लवकर त्याला पाहिजे तो दिलेला नाही.
मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन शासकीय पूजा करावी अशी मागणी सातत्याने होत आहे. मात्र आज नेमकं त्याच दिवशी पंतप्रधान येत असल्यामुळे मुख्यमंत्री येत नाहीयेत. लोकांच्या भावना खूप जुळलेल्या आहे की शासकीय पूजा झाली पाहिजे मुख्यमंत्री.
आजकाल खूप चांगली आणि महत्वाची मागणी आहे.
काही खरंच यावर्षी देखील पुन्हा एकदा विकास आराखड्याचा महत्वाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अजूनही विकास होत नाहीये, निधीचा गोंधळ पडलेला आहे.
मी किती वर्ष हा मुद्दा मांडते. महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही निधी हा पाठवलेला होता आणि तो आम्ही सँक्शन केला होता. पण आता तुम्ही बघताय की ज्या पद्धतीने जो हक्काचा निधी इथला होता, जो पासही झाला होता महाविकास आघाडीच्या काळामध्ये, तो दिलाही होता, पण त्याची अंमलबजावणी या शिंदे ट्रिपल इंजिनच्या या भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून होत नाही.
ताई, आपण दरवर्षी